अशीच निघाली, डोक्यावर हंडा घेतला, हातात कॅन घेतलं, पाच कोस वनवन केली, झऱ्याजवळ पोचली, झऱ्यातनं हंडा भरला, पाण्याचं कॅन भरलं आणि परतीला यायला निघाली. आता पाच कोस परत वनवन करत यायचंय, परत चटके खायचे, परत ऊन सोसायचे आहे. पुढं पुढं निघाली. येता येता अचानक वाटेत एक माणूस भेटला. म्हटला, ताई, घसा कोरडा पडलाय, घोटभर पाणी देतेस का? त्या माऊलीने विचार नाही केला, डोक्यावरचा हंडा लगेच खाली घेतला, त्या सद्ग्रस्ताला ओंजळभर पाणी दिलं. तृप्ततेनं त्यांनी पाणी पिलं, हंडा परत डोक्यावर घेतला, ती पुढं निघाली. काही अंतर आली, परत एक जण भेटला. आई, आत्ताच जेवलो पण घसा ओला करायला पाणी नाही, पाणी देतेस? ही चिडली नाही, संतापली नाही, तर तुझ्यासाठी पाच कोस वनवन करायला गेले वय तुला पाणी द्यायला, सर बाजूला, अजिबात म्हटली नाही. शांतपणे डोक्यावरचा हंडा काढला, त्याही माणसाला तिनं पाणी दिलं, तो पाणी पिला, हंडा डोक्यावर घेतला, परत निघाली. वाटेत आणखी माणसं भेटली, पाणी मागत राहिली, ही पाणी वाटत राहिली, घराजवळ पोचली. त्यावेळी या माऊलीच्या डोक्यावरचा हंडा रिकामा झाला होता, हातातलं कॅन तेवढं भरलेलं. दारात पोरग होतं, पोरानं बघितलं आईच्या डोक्यावरचा हंडा रिकामा आहे पण हातातलं कॅन भरलंय. पोराच्या लक्षात आलं, ज्या अर्थी हातातलं कॅन पाण्यानं भरलंय याचा अर्थ आई झऱ्यावरनं जाऊन आली, पण ज्या अर्थी डोक्यावरचा हंडा रिकामा आहे याचा अर्थ आई येता येता पाणी वाटत आली. पोराला राग आला, दारात आलेल्या आईला विचारलं, दुसऱ्याला पाणी वाटायला पाच कोस वनवन करत गेलीस का? पाच कोस वनवन करून कुणी सांगितलं दुसऱ्याला पाणी वाटायला काय गरज होती? तशी ती माऊली आपल्या पोराला शांतपणे म्हणाली, बाळा, तुला जगण्याचा सगळ्यात मोठा नियम सांगते, दुसऱ्याला देत राहिलं ना की आपल्या डोक्यावरचं ओझं कमी होतं. बघ ना, मी झऱ्यावर हंडा डोक्यावर घेतला त्यावेळी हंड्याचं किती ओझं होतं. येता येता मी फक्त दुसऱ्याला देत आले, माझ्या डोक्यावरचा हंडा किती हलका झाला. दुसऱ्याला देत राहिलं ना की आपल्या डोक्यावरचं ओझं कमी होतं. माणसं कीर्ती घेणाऱ्यांची सांगत नाहीत, माणसं कीर्ती देणाऱ्यांची गात.